शाहूवाडी तालुक्यातील पेरीड इथल्या श्री ठाणेश्वर गोरक्षनाथ कला क्रीडा शैक्षणिक आणि धर्मादाय संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या झिम्मा फुगडी स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत रणरागिणी महिला बचत गटानं प्रथम क्रमांक पटकावला, तर खाद्य महोत्सव स्पर्धेत सुवर्णा डवरी यांनी प्रथम बक्षीस मिळवलं. महिलांमध्ये पारंपरिक खेळाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं पेरीड गावात श्री ठाणेश्वर गोरक्षनाथ कला क्रीडा मंडळानं झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्पर्धेला सेवानिवृत्त DYSP Bajirao Patil यांच्या हस्ते सुरुवात झाली. झिम्मा फुगडी स्पर्धेत जय हनुमान महिला बचत गटानं दुसरा क्रमांक पटकावला, तर मरीमाई महिला गटानं तिसरा क्रमांक पटकावला. खाद्य महोत्सव स्पर्धेत विजया पाटील यांना दुसरा क्रमांक मिळाला, तर रेश्मा पाटील हिनं तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 100 महिलांनी सहभाग घेतला होता. बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री भ्रूण हत्या या विषयांवर सर्जेराव पाटील यांनी मार्गदर्शन केलं. विजेत्या स्पर्धकांना सर्जेराव पाटील, AY Patil, Abaji Patil यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला सरपंच मनीषा वाघ, उपसरपंच शिवाजी पाटील, माजी पंचायत समिती सदस्या वंदना पाटील, अरुणा पाटील, संभाजी खोपडे, कृष्णा पाटील यांच्यासह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.